लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता जी मूर्ती कला आणि अद्वैत बनवणार आहेत ती मूर्ती आता एका वेगळ्याच ह्याच्यावरती बनली जाणार आहे, ज्याची कल्पना कला आणि अद्वैतला पण नाहीये. एक लाख रुपये मूर्तीचं बक्षीस आहे, पण ज्या वेळेला ती मूर्ती बनणार त्यावेळेला आबांनी ती मूर्ती पाहिल्यावरती आबांना झटक्यात धक्का बसणार आहे. एक लाखाच्या कॉम्पिटिशनमध्ये एक करोडची मूर्ती बनलेली आहे. हो हो, कारण ही मूर्ती चांदेकरांच्या हातून जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेशी रिलेटेड ही मूर्ती आहे आणि ती मूर्ती पाहिल्यावरती ज्या वेळेला आबांना जो धक्का बसलाय आणि त्यानंतर त्या मूर्तीचा इतिहास सगळा जो काही समोर आलाय त्यानंतर कलाच्या हातून करोडोची बनलेली मूर्ती, या मूर्तीचं स्थान इथे नाही हे आबांना समजलेलं आहे. आणि त्यानंतर आबांनी जी काही ॲक्शन घेतले ते सगळं सगळं पाहूया. मुळातच त्या मूर्तीचा काय इतिहास आहे, कलाकडून ती करोडोंची मूर्ती कशी काय बनली जी आता जवळजवळ वीस ते बावीस वर्षापूर्वी भंग पावलेली होती, नक्की काय घडले सगळं सगळं पाहूया. इकडे आता अद्वैतने अद्वैतला समजवलेलं असतं अर्जुनने की तू या कॉम्पिटिशनमध्ये भाग घे, ही तुझ्यासाठी सुवर्ण संधी आहे कलाला मनवण्याची. आणि मग आता इकडे अद्वैत म्हणतो हो मी तर तिला मनवण्यासाठी प्रयत्न करतोय, पण मी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलाय म्हटल्यावरती ती घेईल का? यावरती तो सांगतो हे बघ ती जबाबदारी माझ्याकडे लागली, त्या कामासाठी सायली तिला समजवायला गेल्यात. मग काय, मग आता अद्वैत खूपच खुश होतो. इकडे तोपर्यंत आता इकडे समजवते सायली कलाला की हे बघ ही मूर्ती बनवणं तुझ्यासाठी एक कॉम्पिटिशन आहे, तर तू भाग घे ना. मुळातच तू तुझं काम कधीपासून टाळायला लागलीस, मला तर कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये आता तू इतकी छान मूर्ती बनवतेस तर तू चांदेकरांच्या सोबत बनवून मूर्ती बनव ना, या कॉम्पिटिशनमध्ये घे भाग. ही कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलास तुला पन्नास हजार मिळतील, तुझा दुसरा हप्ता मिळून टाकता येईल, तुझं सुद्धा कर्जमुक्त होशील आणि चांदेकरांना सुद्धा एक नाव मिळेल. यावरती कला म्हणते ठीक आहे मी घेईन याच्यात भाग, पण या चांदेकरच्या सोबत. यावरती सायली तिला सांगायला लागते अगं तुम्ही दोघं सोबत मिळून ज्या वेळेला काम कराल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने त्याचे सुद्धा डोळे उघडतील. कला म्हणते ठीक आहे, कोणाचे डोळे उघडण्यासाठी नाही, पण मी चांदेकरांची एक डिझायनर आहे या नात्याने आणि मला माझं. त्यानंतर मग आता इकडे संगीता म्हणते बरं झालं कले, तू या सगळ्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचं ठरवलंस. यावरती आता इकडे अद्वैतला समजलेलं असतं की कला याने या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी होकार दिलाय. मग एंट्री फॉर्म भरायच्या वेळेला अद्वैत कलाला न्यायला येतो आणि तो सांगायला लागतो की आपल्याला लवकरात लवकर जायला हवे, आपण आता एंट्री फॉर्म भरूया आणि आपली एंट्री फिक्स करूया. यावरती आता इकडे अद्वैत सांगतो आणि त्यानंतर तुला आता घरी किंवा ऑफिसला यावं लागेल. यावरती कला सांगायला लागते, हे बघ तुला जर का काम करायचं असेल तर तू इकडे येत जा. अद्वैत म्हणतो मला इकडे यायला काही प्रॉब्लेम नाहीये, मी कधीतरी इकडे यायला नकार दिलाय का? नाही ना. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की या सगळ्यामध्ये जे काही आपल्याला मूर्ती बनवायची आहे त्या मूर्तीचे अलंकार, आभूषण हे चांदेकर ज्वेलर्सचे असतील, त्याचे स्पॉन्सर चांदेकर ज्वेलर्स असतील आणि त्यामुळे त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, जर का त्या स्पॉन्सर चांदेकर ज्वेलर्स असतील ना तर या सगळ्यामध्ये आता आपण ते दागिने हे ऑफिस किंवा घरातच बसून केले पाहिजेत ना, तू स्वतःचा हट्टपणा बाजूला ठेव. यावरती मग आता संगीता सांगते, हो कले, जावई बापू जे काही बोलतायत ते मला सुद्धा पटतंय, तू या सगळ्यामध्ये स्वतःचा हट्टीपणा बाजूला ठेव आणि हट्टीपणा बाजूला ठेवून तू या सगळ्यामध्ये आता जावई बापूंना जर का मदत केलीस तर बरं होईल. यावरती अद्वैत म्हणतो, खरंच तुमच्या इतका समजूतदारपणा जर का तुमच्या मुलीत असताना तर बरं झालं असतं. कला म्हणते, तू तुझं जास्त डोकं चालवू नकोस हा, माझं जर का डोकं फिरलं ना तर आयत्या वेळेला तुला आता या कामासाठी मी डिच्चू देऊन तिकडून निघून जाईल. अद्वैत म्हणतो, झालं म्हणजे तू पुन्हा मला ब्लॅकमेल करायला लागलीस का? कला म्हणते, हे बघ मी फक्त आणि फक्त चांदेकर ज्वेलर्सची डिझायनर आहे म्हणून हे काम करण्यासाठी तयार झालेली आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जर का तू मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला सुद्धा अडचणीत आणू शकते, ही गोष्ट समजून घे. असं म्हणत कलाने या सगळ्यामध्ये आता चांगलाच फटकारलेलं असतं अद्वैतला. त्यानंतर मग आता कला आणि अद्वैत ही मूर्ती मूर्ती बनवण्याच्या कॉम्पिटिशनमध्ये एंट्री करतात आणि त्यानंतर वेळोवेळी भेटत आता मूर्ती बनवण्याचं दोघं जण काम सुरू करतात. ज्या वेळेला हे काम सुरू होत असतं त्यावेळेला इकडे संगीता सांगते, काजल आता एक गोष्ट मार्गी लागलेली आहे, ते म्हणजे आपली कलाताई आता अद्वैतरावांच्या सोबत गोडी गुलाबीने राहील, मला खात्री आहे. ज्या वेळेला दोघांचा सहवास लाभेल ना त्यावेळेला नक्कीच हे होईल. पण तुझं काय बाळा, तू तुझं काम सुरू कर, आम्ही तुझ्यासाठी सुद्धा आता स्थळ बघायला सुरुवात करतोय. असं म्हणत संगीता या सगळ्यामध्ये आता इकडे काजलला तुझ्यासाठी स्थळ बघतोय असं आता सांगत असताना काजल सांगते, आई इतक्यात नको, मी ज्या वेळेला या सगळ्या गोष्टींसाठी तयार होईन ना त्यावेळेला नक्कीच आता मी तुला हे सांगेन. संगीता देवाकडे प्रार्थना करते, ज्याप्रमाणे माझ्या एका मुलीचं आयुष्य मार्गावरती लागण्यासाठी तू आता कारणीभूत ठरलास त्याचप्रमाणे माझ्या दुसऱ्या मुलीचं सुद्धा आता आयुष्य मार्गावरती लागण्यासाठी तू कारणीभूत ठर, असं म्हणत ती देवाकडे प्रार्थना करते. आणि आता तोपर्यंत आबांना ही खुशखबर कळालेली असते. ज्या वेळेला आबांना ही खुशखबर कळते त्यावेळेला आबा आता या सगळ्यामध्ये सांगतात, चला म्हणजे आता या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी कलाने जे काही नियोजन केलंय ना त्यासाठी आता तिला आपल्याला काही डिझाईन द्यायला पाहिजेत. पण कलाच्या डोक्यात डिझाईन फिक्स असते. कलाने ज्या वेळेला आता इकडे आपल्या आईच्या रूममधून ते काळी प्र-, काळ्या मूर्तीची जी भंग पावलेली मूर्ती असते ती पाहिल्यापासून कला त्या मूर्तीच्या प्रेमात पडलेली असते आणि त्या मूर्तीचं चित्र आता ती समोर आणते. ज्या वेळेला त्या मूर्तीचं चित्र समोर आणते आणि मग आता कला ते डिझाईन पाहते आणि ती विचार करते काहीही झालं तरीसुद्धा मी अशाच प्रकारचं डिझाईन बनवणार. आणि यासाठी आता कलाला मदत हवी असते, अ, ती म्हणजे अद्वैतची. मग ते डिझाईन ती अद्वैतला दाखवायचा विचार करते. ती भंग पावलेली मूर्ती, त्याचा इतिहास चांदेकरांसोबत असतो ही गोष्ट कलाला काहीच माहीत नाही. मग आता कला ती मूर्ती, अ, म्हणजे ते मूर्तीचं चित्र अद्वैतला दाखवते. ज्या वेळेला ती अद्वैतला ते चित्र दाखवते त्यावेळेला ती अद्वैतला सांगायला लागते, अ, चांदेकर मला काय वाटतं माहिती आहे का, आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये मी ही जी मूर्तीचं चित्र आणलंय ना हे काढूया. अद्वैत म्हणतो पण ही पुरातन मूर्ती, ही मूर्ती कॉम्पिटिशनमध्ये जिंकू शकते का? यावरती कला म्हणते मला खात्री आहे नक्कीच ही मूर्ती कॉम्पिटिशनमध्ये जिंकेल आणि हीच मूर्ती कॉम्पिटिशन आपल्याला जिंकवून देईल असं मला वाटतंय. यावरती अद्वैत म्हणतो बघ तू विचार कर, पण मला नाही असं वाटत आहे. तोपर्यंत तिकडे रजनी येते. रजनीला कला ती मूर्ती दाखवली असती तर रजनीला समजलं असतं की ही मूर्ती आपली पूर्वंपा मूर्ती आहे आणि बावीस वर्षापूर्वीचा आपला ह्याचा इतिहास आहे. पण आता कला ती मूर्ती दाखवायची ठेवूनच देते आणि त्यामुळे रजनी सांगते तू मूर्ती बनव, त्याचे अलंकार बनव, त्यानंतरच मी ती मूर्ती पाहीन असं म्हणत मग आता इकडे आबा सुद्धा तेच सांगतात, हे बघ कला, जर आम्ही ती मूर्ती बघितली ना तर ती मूर्ती बघितल्यावरती आम्ही त्याच्यामध्ये तुला नको नको ते बदल सांगू आणि मग त्या सगळ्यामध्ये तू खूप मोठी कन्फ्यूज होशील, तू कन्फ्यूज होशील आणि मग मात्र आता तुला, अ, कन्फ्यूज करायचा आमचा अजिबात हेतू नाहीये. त्यामुळे तू बनव, तू बनवून झाल्यानंतर मग आता जे काही असेल ते आम्हाला सांग आणि त्यासाठी दागिने जे हवेत ते मी इकडे आणलेत, हे दागिने बघून घे असं म्हणत आबा आता कलाला ते दागिने दाखवतात. कला सांगते आबा मूर्तीच्या वरती आहेत ना हे दागिने चालणार नाहीत, म्हणजे लेटेस्ट फॅशनचे दागिने नको आहेत मला, मूर्ती थोडीशी पुरातन कालातली आहे आणि पुरातन कालातली मूर्ती असल्यामुळे आपण या सगळ्यामध्ये आता मूर्तीवरती ते दागिने नको घालूया असं म्हटल्यावरती आबा म्हणतात ठीक आहे तुला जसं वाटेल तसं, पण तू मला सांग. यावरती अद्वैत काही दागिने सिलेक्ट करतो आणि कलाला पण ते दागिने आवडतात, जरी मॉडर्न फॅशनचे असले तरी सुद्धा अँटिक सुद्धा वाटत असतात. त्यामुळे कला आणि अद्वैत यांचं आता बरोबर, अ, बोलणं होतं की ठीक आहे आपण हेच दागिने आता इकडे वापरूया असं ठरल्यावरती मग पुढे कला आणि अद्वैत हे दोघं जण ती आता मूर्ती बनवायला लागतात. ज्या वेळेला कला आणि अद्वैत हे दोघं जण आता इकडे ती मूर्ती बनवायला लागतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे ते दोघं जण ती मूर्ती बनवत असताना अद्वैत तिला म्हणतो तुझ्या डोक्यामध्ये हीच मूर्ती का आली? यावरती कला म्हणते माहीत नाही, पण मी ही मूर्ती काही दिवसापूर्वी पाहिली होती. या मूर्तीसाठी ॲक्च्युली एक ॲड सुद्धा आली होती की ही मूर्ती बनवून हवी आहे आणि म्हणून ती मी मूर्ती बनवली. मला माहीत नाहीये मला त्या मूर्तीचं इतकं अट्रॅक्शन का वाटलं, पण कलाला माहीत नसतं ती ही मूर्ती बनवून या सगळ्यामध्ये आता त्याचं जे डेकोरेशन वगैरे करणार असते ते सगळं सगळं चांदेकरांच्या बावीस वर्षापूर्वीच्या भूतकाळासोबत जोडलं गेलेलं असतं. आणि त्यासोबत आता आबांना सुद्धा खूप मोठं सत्य समजणार असतं आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता कलाच्याकडून बावीस वर्षाचा तो पूर्णपणे आता जो काही त्यांचा भूतकाळ शाप आहे तो निघून जाणार असतो. बरं, हे सगळं चालू असतं. कलाची ती अँटिक मूर्ती बनवून पूर्ण होते आणि ती पाहिल्यावर ती आबा डोक्याला हात लावतात. मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी किंवा मूर्तीला ज्या वेळेला आता इकडे कॉम्पिटिशनमध्ये ठेवण्यासाठी गुरुजींकडून पूजा करून घेण्यासाठी आबा तिकडे बोलवतात आणि मूर्ती पाहिल्यावर आबांना झटका बसतो. आबा या सगळ्यामध्ये कोसळतात. कलाला कळत नाही आपलं काही चुकलं का, आबा इतके का अस्वस्थ झालेत, माझ्यामुळे काहीतरी चूक झाले का, माझ्यामुळे आबांची ही अवस्था झाले का? कला रडत रडत माफी मागण्यासाठी त्या मूर्तीच्या इथे येते. काय घडलं सगळं हे, माझ्यामुळे हा प्रकार घडला का? आणि देवी आई माझ्याकडून काय चूक झाली, माझ्याकडून काय चूक झाली, आबा का या सगळ्यामध्ये असे अस्वस्थ पडलेत, आबांच्या या दुःखाला मी कारणीभूत आहे का, असं म्हणत कला हमसाहुमशी रडत असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता याचं उत्तर सापडतं. देवाचे पुजारी सांगतात तुझ्याकडून चूक नाही झाली, तू लाखो करोडोचं काम केलंयस, तुला माहिती आहे चांदेकरांच्या हातून ही मूर्ती भंग झाल्यामुळे चांदेकरांच्या घराण्याला संसार टिकणार नाही हा शाप लागलेला आहे आणि तो शाप तू मुक्त केलास ही मूर्ती बनवून. खरं तर आबांना याचा आनंदाचा धक्का बसलाय. खरं तर तुमच्या घराण्याला तू शापमुक्त केलेला आहेस आणि शापमुक्त केल्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुला आबांनी खरं तर शाबासकी देईल. लाखोची मूर्ती बनवताना तू करोडोची मूर्ती बनवलेस हे तुला कळलं पण नाहीये. ज्या वेळेला घरच्यांना ही बातमी कळते त्यावेळेला सर्वोच्च रागाचा पारा चढतो. पण आबा या सगळ्यामध्ये आता सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आणणार असतात आणि त्याच वेळेला जबरदस्त खुलासा सुद्धा होणार असतो.